प्रिसिजन सारखी शिस्त आणि वक्तशीरपणा प्रत्येक सोलापूरांनी अंगीकारावा सोलापूर विकास सोला मंच सोलापूर विकास मंचच्या कोर आणि वर्किंग कमिटी सदस्यांनी चिंचोळी एम आय डी मधील प्रिसिजन कॅम्पशॉफ्ट लिमिटेडच्या प्रकल्पास भेट दिली जागतिक पातळीवरील कॅम्पशॅफ्ट निर्मितीमध्ये सोलापूरचे नाव आणि प्रतिमा सकारात्मक पोहोचवणाऱ्या कंपनीची ही भेट सर्वांसाठी अत्यंत शैक्षणिक आणि प्रेरणादायी ठरली या औद्योगिक दौऱ्यादरम्यान सर्व सदस्यांनी वेळेचे व्यवस्थापन स्वच्छता मानव संसाधन आणि व्यवस्थापन यासारख्या महत्त्वाच्या बाबी शिकल्या दौऱ्याची सुरुवात प्रिसिजन कॅम्पशॅफ्ट लिमिटेडचे संस्थापक अध्यक्ष यतीन शहा यांनी सोलापूर विकास मंचच्या सर्व सदस्यांचे स्वागत करून केली त्यांनी कारखान्याची माहिती दिली आणि प्रकल्पाची सखोल माहिती दिली या दौऱ्याच्या शेवटी यतीन शहा यांनी स्वतः उपस्थित सदस्यांनी विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे दिली आणि कंपनीच्या भविष्यातील योजना आणि दृष्टिकोन सामायिक केला या दरम्यान कंपनीचे जनसंपर्क अधिकारी माधव देशपांडे यांनी कंपनीची सविस्तर माहिती दिली तर सहाय्यक जनसंपर्क अधिकारी संदीप पिसके यांनी दौऱ्याचे समन्वयन केले प्रिसिजन सारखी शिस्त आणि वक्तशीरपणा प्रत्येक सोलापूरांनी अंगीकारावा असे गौरवोद्गार सोलापूर विकास मंचचे सदस्यांनी व्यक्त केला ही औद्योगिक भेट सोलापूर विकास मंचच्या सदस्यांसाठी एक अनोखी शिकवणूक होती जिथे त्यांनी उद्योगाच्या कार्यप्रणालीबद्दल थेट अनुभव घेतला सदर अभ्यास दौऱ्यात सोलापूर विकास मंच कोर आणि वर्किंग कमिटी सदस्यांचे विजय कुंदन जाधव केतन शहाय योगीन गुर्जर नितीन आणवेकर ॲडव्होकेट दत्तात्रय अंबुरे डॉक्टर जगदीश पाटील रमेश वायचळ देविदास चेळेकर प्रशांत भोसले जयश्री तासगावकर अर्जुन रामगीर श्रीकांत बनसोडे इक्बाल हुंडेकरी संजय खंडेलवाल श्रीकांत अंजुडगी आरती अरगडे माऊली झांबरे अरविंद रंगा रमेश माळवे राजेश नाईक सारंग तारे गणेश शिलेदार विजयराज बाहेती अंकित धरमसिंह आदी मान्यवर सदस्य उपस्थित होते